अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मुसळधार पावसामुळे तेरेखोल नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून बांदा बाजारपेठेसह परिसरात पाणी शिरलंय. या परिस्थितीची सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी स्वतः फील्डवर जात पाहणी केली व संबंधितांना सूचना दिल्यात. पाहूयात.
किती रुमाल आहे त्याला? रोड आहे पूर्ण शाळेचा ना. पाय असा ठेवला ना साहेब की वाहून जाणार माणूस. एक उचलला की दुसऱ्या पायाने होत होत सगळ्या घरात पाणी भरलंय. असं झोत लागलाय हा गटारला झोत आहे बघा, एवढं झोत आहे त्या रोडला पूर्ण. अरे हो, मी त्याका पहिलीपासून होत मारून सांगतो, पहिले तो गटार व्यवस्थित करून घे करून घे म्हणाल. अरे तो ऐकाकच तयार नाही मरे, त्याला सगळा सांगला मरे, वाळून तीनदा सांगला, सगळ्यांनी सांगला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.